माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर इथं मिनी औद्योगिक वसाहतीसाठी मोहिते-पाटील बंधूंचे मंत्री उदय सामंतांना निवेदन. माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर इथं शेती महामंडळाच्या उपलब्ध 210 एकर जागेवर मिनी औद्योगिक वसाहत MIDC स्थापन करण्याच्या संदर्भात आज मुंबई विधानभवन इथं उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांची आमदार रणजितसिंह मोहिते-पाटील व खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांनी भेट घेऊन चर्चा केली, तसेच निवेदन दिले. सन 2011च्या जनगणनेनुसार माळशिरस तालुक्याची लोकसंख्या सुमारे 4,85,645 इतकी असून आजपर्यंतची वाढती लोकसंख्या लक्षात घेता तालुक्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण वाढलेलं आहे. इथं मिनी औद्योगिक वसाहत होणं अत्यंत गरजेचं आहे. मौजे सदाशिवनगर येथील शेती महामंडळाच्या मळ्यातील 210 एकर क्षेत्र शिल्लक आहे. सदरची जमीन ही शेती महामंडळाची असल्याने इतर शेतकऱ्यांची जमीन संपादित करावी लागणार नाही. तसेच महामार्गालगत असल्याने दळणवळणाच्या दृष्टीनं सोयीचं होणार आहे. मिनी औद्योगिक वसाहतीसाठी लागणाऱ्या पाण्याची उपलब्धता ही नीरा उजव्या कालव्यालगतच असलेली सोयीचं होणार आहे. माळशिरस तालुक्यात सातारा जिल्ह्यातील माण व फलटण हे तालुके लागत असून या तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांनाही रोजगार व उद्योजकांना संधी उपलब्ध होईल. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल. तरी माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येथील शेती महामंडळाच्या मळ्यातील जमिनीमध्ये मिनी औद्योगिक वसाहत मंजूर करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय महाव्यवस्थापक भूसंपादन मुंबई यांच्याकडे मान्यतेसाठी प्रलंबित असून सदर प्रस्तावावर तातडीनं कारवाई करण्याबाबत संबंधितास आपले स्तरावरून आदेशित व्हावे म्हणून आमदार रणजितसिंह मोहिते-पाटील व खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांनी मंत्री उदय सामंत यांना विनंती केली.